लग्नाचा सीझन येणार आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त सिल्क साड्या विकल्या जातात, पण त्याच्यापेक्षाही अजून तुम्हाला सुंदर साड्या दाखवणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की या ठिकाणी सिल्क साड्या फक्त 700 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे आणि त्यामध्ये खूप सुंदर जरीचं वर्क मिळणार आहे, स्टोन वर्क, मिरर वर्क, अशा सुंदरशा सिल्क साड्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. स्वस्त आणि मस्त, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा खूप सुंदर व्हिडिओ घेऊन आली आहे, ज्यामध्ये आता लग्नाच्या सीझनच्या हिशोबाने साड्या जास्तीत जास्त विकल्या जातात, सिल्क साड्या. मी फक्त 4च सॅम्पल दाखवणार आहे तुम्हाला, का कारण की इतकं ट्रेंडिंग आहे हे की डिमांडवर डिमांड वाढत आहे. त्यामध्ये आपण पहिलं कलेक्शन चेक करूया. पॅकिंग पण खूप सुंदर येणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही पहिलं कलेक्शन चेक करा. खूप छानपैकी डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही पैठणी या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये. लग्नाच्या सीझन मध्ये ह्या साड्या जास्तीत जास्त तुमच्या बिझनेस ग्रो करण्यामध्ये मदत करतील, कारण की कसं असतं ना, लग्नाच्या सीझन मध्ये प्रत्येक व्यक्तीला लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला कपडे हवे, ते पण नवीन. कोणी असं फंक्शन मध्ये किंवा लग्नामध्ये जुने कपडे घालतं का? बिलकुल नाही. तर सर्वांना नवीनच कपडे लागत असतात. तर नवीन कपड्यांची खरेदी आता कस्टमरांनी कधीपासून चालू करून दिलेली आहे. जर तुम्हाला या लग्नाच्या सीझन मध्ये आपला व्यवसाय जर स्टार्ट करायचा असेल तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे अजमेरा फॅशन. म्हणजे की या ठिकाणी तुम्हाला खूपच सुंदर ज्या साड्यांचं कलेक्शन आहे ते मिळून जातात. दुसरं कलेक्शन तुम्ही चेक करू शकता, खूपच सुंदर यावर जे आहे मिरर वर्क आहे आणि जरकनचं प्रॉपर तुम्हाला काम मिळून जाणार आहे. पूर्ण साडीमध्ये तुम्हाला हे सेम वर्क मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला कपडा तर मिळतोच मिळतो, पण त्यासोबत तुम्हाला सुंदर पॅकेजिंग सुद्धा मिळत असते. त्यामध्ये तुम्ही कॅटलॉग चेक करू शकता. या पद्धतीने तुम्हाला 4 पीस आहेत, हे कंपल्सरी तुम्हाला 4 पीस घेणं गरजेचं आहे, कारण की तुम्हाला जर व्यवसाय करायचा आहे तर व्यवसायामध्ये कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन पुढच्या येणाऱ्या कस्टमरला देणं गरजेचं आहे, कारण की या ठिकाणी असे सुंदर कलेक्शन आहे. सेट वाईज घ्या आणि आपला बिझनेस वाढवा, कारण की कसं असतं ना, आपण जेवढ्या ट्रेंडिंग कलेक्शन ठेवतो ना तेवढं आपल्यासाठी बेस्ट आहे आणि दुकानदारासाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. त्यानंतर दुसरं बघूया, सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. पॅकेजिंग पण मी तुम्हाला दाखवणार आहे, खूपच छान. आता ह्या अशा साड्या आहेत की जे तुम्ही इन्स्टावर किंवा व्हिडिओ बनवून सुद्धा तुम्ही एक आपला बिझनेस ग्रो करू शकता. त्यामध्ये आपण बघूया आता पदराचं कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदराचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे आणि याचे कलर सुद्धा तेवढे जबरदस्त आहे. 5च पीस आहे मंडळी, म्हणजे सिल्क साड्यांचं जे कलेक्शन आहे त्यामध्ये 4, 5 आणि 6 पीसचं सेट आहे. तर तुम्हाला बिझनेस करण्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे की तुम्ही समजा हे 5 पीस ठेवले, मगाशी मी तुम्हाला 4 पीस दाखवले ते सुद्धा ठेवू शकता. म्हणजे की 4, 6 असे कमी कमी जे सेट असतात ते घेऊन तुम्ही आपला एक बिझनेस स्टार्ट करू शकता. फक्त गुंतवणूक करायची आहे आपल्याला 25,000. 25,000मध्ये तुमचा आपला व्यवसाय स्टार्ट होतो. या ठिकाणी कपडाच नाही तर त्यासोबत सोबत तुम्हाला एक विश्वास आणि नातं जोडलं जातं. जसं या साडीचं तुम्ही बघू शकता, लाकडाचं यामध्ये तुम्हाला बॉक्स पॅकेजिंग मिळून जाणार आहे. खूपच सुंदर आहे. आणि कसं असतं ना, दुकानात जेवढे छान छान व्हरायटीज तेवढं तेवढं आपल्यासाठी बेस्ट असणार आहे. सर्वात बेस्ट आणि सुंदर सिंपल सोबर साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप छानपैकी यावर जे आहे मोराचं प्रिंट केलेलं आहे जरीच्या प्रॉपर कामानुसार. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे काम केलेलं आहे प्रॉपर मोराचं आहे. दोघं साईडला तुम्हाला पदरावर मोर मिळून जाणार आहे. आणि इतके छान कलेक्शन आहे की लग्नाच्या सीझन मध्ये हे जास्तीत जास्त सेल होणारे कलेक्शन आहे. लिमिटेड म्हणजे की एकदम छोटेसे जे प्रॉडक्ट होते, कमी प्रॉडक्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवले ते, कारण सिलेक्टेड पीस आहेत ते. कारण की कसं ना, बऱ्याच लोकांची डिमांड येत असते की असे काही कलेक्शन दाखवा की 1 किंवा 2 दिवसांनी लगेच विकले गेले पाहिजे. तर हेच ते कलेक्शन आहे, 1 किंवा 2 दिवसात सेल होणार आहे. नक्की आजचा व्हिडिओ होता लग्नाच्या स्पेशल साड्या तुमच्यासाठी आणल्या होत्या. व्हिडिओ तर नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.